तर आज बनवलेले आहे मी पकोडे आणि पकोडे बनवले आहे सगळ्यांची नावडती भाजी म्हणजे पत्ताकोबी. ही भाजी सगळ्यांनाच आवडत नाही, म्हणजे मोस्टली लोकं तर असेच आहे ज्यांना आवडत नाही, पण त्याचे पकोडे खूप छान होते, नक्की बनवून बघा तुम्ही. तर हे पकोडे बनवण्यासाठी मी साधारण एक ते दीड वाटी मी अशी कोबी घेतली, कापून घेतली ही कोबी. त्यानंतर मेजरिंग सांगत आहे एक ते दीड वाटी. त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकली एक चमचा. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला साधारण एक वाटी, तुम्ही जेवढी तुम्हाला आवडते तशा पद्धतीने टाकू शकता. पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली, तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा जिरं, एक चमचा तीळ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकला आहे आणि साधारण तीन ते चार चमचे मी यामध्ये मैदा घातलेला आहे. यामध्ये मी बेसनाचा यूज केला नाही, तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा असे पकोडे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे छान आधी मी मसाले वगैरे लावून पूर्ण हे मिक्स करून घेतलं असं हलक्या हाताने आणि नंतर हातानेच त्याला प्रेस करून करून ना छान मिक्स करायचं आहे, जेणेकरून पत्ताकोबीमध्ये जे पाणी आहे ते रिलीज होईल थोडं थोडं आणि त्याच मॉइश्चरने ते पूर्ण मिश्रण भिजवलं जाईल किंवा ओलं होईल आणि मस्तपैकी पकोडे बनतात याचे. मग अजिबात यामध्ये एक थेंबही पाणी बाहेरचं टाकायचं नाही, म्हणजे वरून आपण पाणी घालतो तसं पाणी टाकायचं नाही आपल्याला. आणि असे छोटे छोटे आपल्याला हे पकोडे बनवता येते व्यवस्थित. आणि यामध्ये तुम्ही मिक्स भाज्या पण टाकू शकता, जसं की गाजर, शिमला वगैरे आपल्याला टाकायची असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, शिमला मिरची वगैरे. यावर मी कडक असं तेल जे आपण पकोडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे ते कडक झाल्यावर यामध्ये टाकून घेतलं, थोडंसं मिक्स केलं छान आणि हे पूर्ण मी पकोडे काढून घेतले. असे थोडे थोडे टाकायचे, आपण हाताने असेच काही त्याला शेप न देता असे टाकू शकतो किंवा प्रॉपरली त्याला गोल असा शेप देऊन सुद्धा आपण हे पकोडे तळू शकतो. तर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करू शकता, जसे की कांदे भजे वगैरे असते तसे पण आपण बनवू शकतो. आता हे तुम्ही बघू शकता पकोडे मस्तपैकी लाल खरपूस रंगावर हे तळून घ्यायचे आहे. म्हटलं पाऊस तर काही येऊन नाही राहिला तर पकोडेच बनवूया आणि पाऊस येईपर्यंत आपण काही पकोडे बनवत नाही. खमंग सुवास गेला पाहिजे पकोड्यांचा आणि नंतर पाऊस आला पाहिजे म्हणून पकोडे बनवायची रेसिपी स्टार्ट करा. तुम्ही पण वेगवेगळ्या पद्धतीचे पकोडे बनवून बघा, हे पकोडे खूप छान लागते चवीला, तुम्ही नक्की करून बघा आणि टेस्ट करून बघा, खूपच छान लागते.
ही पत्ताकोबी अजिबात कोणाच्याच घरी कोणालाच आवडत नाही, पण असे अशा वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण ही बनवून खाल्ली तर खूप छान लागते. नक्की बनवून बघा. कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की सांगा. हे पकोडे तुम्ही सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकता. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.